दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी ग्रामपंचायत अंतर्गत सुरू असलेल्या जलजीवन मिशनच्या कामात जिल्हा परिषदेचे सीईओ कुलदीप जंगम यांनी भेट देऊन पाहणी केली. या भेटीत जुनी टाकी तात्काळ पाडून या ठिकाणी नवीन टाकी उभा करण्याच्या सूचना दिल्या. या ठिकाणी जलजीवन मिशन अंतर्गत दोन टाक्या मंजूर आहेत. एका टाकीचं काम झाले, दुसऱ्या टाकीसाठी जागा नसल्यानं यावर तोडगा निघत नव्हता. यामुळे सहा महिने हे काम बंद होतं. या प्रसंगी भेटून सीईओ जंगम यांनी तोडगा काढला. जुनी टाकी पाडत असताना गावातील पाणी पुरवठा विस्कळीत न करता नवीन बांधलेल्या पहिल्या टाकीवरून पाणी पुरवठा सुरळीत करण्याच्या सूचना सीईओ कुलदीप जंगम यांनी दिल्यात. बोरामणी येथे सीईओ कुलदीप जंगम यांच्या समवेत जलमिशनचे प्रकल्प संचालक अमोल जाधव, उपअभियंता सुनील कटकधोंड. या प्रसंगी सीईओ कुलदीप जंगम यांच्या समवेत जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक अमोल जाधव, उपअभियंता सुनील कटकधोंड, शाखा अभियंता सोनकांबळे, शाखा अभियंता जयंत जाधव, ठेकेदार सोनी, सरपंच साळुंके, राजू साळुंके, ग्रामसेवक दराडे आदी उपस्थित होते. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी जिल्हा परिषदेच्या जागेत असलेल्या जुन्या पाण्याच्या टाकीचं बांधकाम पाडून त्या ठिकाणी नवीन पाण्याची टाकी उभारण्याच्या सूचना देत असताना या ठिकाणी असलेलं अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात काढण्याच्या सूचना दिल्या. प्राथमिक शाळेच्या इमारतीचा प्रश्नही याप्रसंगी मार्गी लागला.